नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला परत एकदा पनीरची नवीन रेसिपी घेऊन आले. तर आपण आज बनवणार आहेत पालक पनीर. तर त्यासाठी आपण पालक घेतलेला आहे, एक जुडी पालक घेतला आहे, असा बारीक कट करून घेतला आहे, धुवून घ्यायचा आहे आता त्याला. नंतर दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे एकदम फ्रेश, आणि टोमॅटो घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो, लसणाची एक गड्डी आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पालक पनीरसाठी आपण सुहानाचा पालक पनीर मिक्स मसाला घेतलेला आहे, तो आपण इथं वाटीमध्ये असं मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर सुरुवात करू आपण. इकडे कढई गरम करायला ठेवली, पालक स्वच्छ धुवून घेते. कढई गरम झाली, दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झाले, हिरवी मिरची टाकून घेत घेतली आहे, टोमॅटो त्याच्यामध्ये छान जरा तेलावर परतून घ्यायचं याला. नवीन पद्धतीची रेसिपी आहे. लसणाचं अर्धा लसूण याच्यामध्ये टाकून घेते, लसूण पण छान त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. आता पालक टाकायचं याच्यामध्ये, धुवून घेतलेला, दोन तीन पाण्यात धुवून घेतलाय. मिक्स करून घ्यायचं, छान खालीवर करून घ्यायचा आहे पालक आपल्याला. हे छान प्रकारे असं मिक्स करून घेतलंय. तर आपल्याला फक्त दोन मिनिट याला नरम पडीपर्यंत पालक वगैरे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि हिरवी मिरची टोमॅटोमध्ये. असा पालक करून घेतल्यानंतर जरा पालकचा जो वेगळ्या प्रकारचा असा उग्र असा वास असतो तो वास पण जातो, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की झाकून पालक कधीच शिज शिजवायचा नाही, कारण त्याचा कलर नंतर काळा पडतो, हिरवा राहत नाही. त्यासाठी असंच शिजवून घ्यायचं उघडं ठेवूनच. गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला आता याला थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर हे अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. याला थोडंसं आता थंड होऊ देते. बघा कसा हिरवागार एकदम कलर राहिलेला आहे. त्यामुळे झाकून कधीच पालक किंवा हिरव्या पालेभाज्या कधीच शिजवायच्या नाहीत.
थंड झालेला आहे आता पालक, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे अशा प्रकारे आपलं पालक एकदम बघा स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. छान एकदम कलर पण किती सुंदर आला आहे बघा. तर इकडं कढई गरम करायला ठेवली आहे. आता पनीर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल टाकून घेते, तीन चमचे टाकायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पनीर पण फ्राय करायचं आहे आणि नंतर आपल्याला भाजी पण याच तेलामध्ये बनवायची आहे, त्याच्यामुळं जास्तीचं तेल टाकून घेतलं आहे. तर पनीरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तेलामध्ये छान जरा फ्राय करून घ्यायचं. हलक्या हाताने आपल्याला गोल्डन कलरवर थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे त्याला हलवायचं. हे अशा प्रकारे आपण थोडंसं अगदी पनीर असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर काढून घ्यायचं आहे आता अलगद एकदम. आता त्याच तेलामध्ये आता अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे तडतडल्यानंतर लसूण असा ठेसून घेतलेला आहे तो टाकून घेते. छान सोनेरी कलरवर परतून घ्यायचा. पालक पनीर मसाल्याची पेस्ट आपण भिजवून घेतली होती ते टाकून घ्यायची. ते पण छान लसणासोबत आपल्याला फ्राय करून घ्यायची एक मिनिटभर फक्त. मस्त एकदम सुगंध सुटलाय बघा कसं छान एकदम मसाल्याला या तेल सुटलंय आता. आता याच्यामध्ये आपण हा वाटून घेतलेला पालक आहे त्याची पेस्ट ते टाकून घेणार आहे. तर आता पालक टाकून घ्यायचा. वाव, एकदम सुपर. छान मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये.
तर आता पालक शिजण्यासाठी आणखी थोडंसं आपण हे मसाल्याचं हे करून घेतलेले जार ते पाणी टाकून घेते मस्त एकदम. या वेळेला आपल्याला आता क्रश करायची कसुरी मेथी एक चमचा भरून घेतलेला आहे. कसुरी मेथीने एक वेगळीच चव येते त्याला, मिक्स करून घ्यायचं छान. आणि दोन मिनिट फक्त आपल्याला शिजू द्यायचं आहे आता हे. एकदम फ्रेश असे क्रीम आहे, छान फेटून घ्यायची. आपल्याला क्रीम टाकायचे दोन ते अडीच चमचे. क्रीममुळे एकदम छान एकदम स्वादिष्ट असा चव येते. बघा पालक एकदम आपला छान आता कलर बघा किती सुंदर आला आहे, शिजून तयार आहे. तर आता या वेळेला आपल्याला क्रीम टाकून घ्यायची, दोन अडीच चमचे टाकायची आपल्याला क्रीम, त्याच्यामुळे वेगळीच चव येते. मिक्स करून घ्यायचं छान. पनीर टाकून घ्यायचं आता याच्यामध्ये. आता पनीरला आपल्याला जास्त शिजवायचं नाही, कारण पनीर जास्त शिजवल्यानंतर असं जास्त रबरसारखं होतं, त्याच्यामुळे आपलं दोन मिनिट फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पालक पनीर मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे शेवटी आपल्याला टेस्ट केल्यानंतर परत थोडंसं मीठ टाकायचं आहे, लागत असेल तर. तर थोडंसं मीठ टाकलं आहे, अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी. तर आपले पनीर बघा एकदम छान स्मूथ झालेत बघा. आता याच्यानंतर जास्त शिजवलं तर परत रबरसारखे एकदम घट्ट होतात पीस, त्याच्यामुळे आपल्याला गॅस बंद करायचा आता. तर अशा प्रकारे ही आपली पनीरची एकदम हॉटेल स्टाईल एकदम भाजी तयार झालेली आहे. छोटे मुलं वगैरे पालकची भाजी वगैरे खात नाहीत, त्याच्यामुळे आपण असं करून नक्कीच त्यांना दाखवा. तर आता एका बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर बघा व्हिडिओ तुम्हाला ह्या पनीर पालक पनीरचा रेसिपी आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, फ्रेंड्समध्ये तुमच्या शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.